नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सीताची जन्मकथा. आज सिता नवमी. हनुमानाला चिरंजीवत्वाचा आशीर्वाद देणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या पत्नी माता सीतेचा आज प्रकट दिन. आजचा दिवस म्हणूनच सिता नवमी म्हणून ओळखला जातो. राम आणि सीता म्हणजे आदर्श पती पत्नीचं मूर्त रूप. आजचा दिवस वैशाख शुक्ल नवमीचा दिवस आहे. आज 16 मे 2024 म्हणजेच आजचा दिवस सीता नवमीचा दिवस आहे. माता सीता एक आदर्श मुलगी, आदर्श सून, आदर्श पत्नी आणि आदर्श आई अशा अनेक स्वरूपात पूजली जाते. सीता या नावाचा काय अर्थ आहे? नांगरलेली जमीन आणि नांगराच्या टोकाला सीता म्हणतात. सीता जमीन नांगरताना सापडली होती, त्यामुळेच त्यांना सीता या नावाने हाक मारली जाऊ लागली. सीता नवमीचं काय आहे महत्त्व? या दिवशी विवाहित महिला घरात उपवास करतात. असं केल्याने घरात सुख शांती राहते असं सांगितलं जातं. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला या दिवशी व्रत करतात. सीता हा लक्ष्मीचा अवतार असल्याचे मानले जाते. या दिवशी उपवास आणि उपासना करणे ही अनेक तीर्थयात्रा आणि दानधर्म करण्याच्या समतुल्य आहे, अशी ही एक धारणा आहे. काय आहे सीता जन्माची कहाणी? सीताची जन्मकथा. पौराणिक कथानुसार सीतेच्या जन्माची एक कथा अशी आहे की वेदवती नावाची एक भगवान विष्णूची परमभक्त होती. भगवान विष्णूवर तिचे प्रेम जोडल्याने त्यांची पत्नी होण्याची दृढ इच्छा तिच्या मनात बाळगली. त्यांना प्रसन्न करण्यासाठी तिने एका अरण्यात घनघोर तपस्या सुरू केली. एक दिवस रावण असाच जंगलात फेरफटका मारण्यासाठी निघाला. त्याचे लक्ष तपस्या करीत असलेल्या सुंदर आणि लावण्यवती वेदवतीकडे केंद्रित झाले. तिचे सौंदर्य पाहून रावण तिच्यावर मोहित झाला. त्याने तिला तू माझी पत्नी असे सांगितले. वेदवतीने भगवान विष्णूला मनाने केव्हाचे पती म्हणून स्वीकारले होते. त्यामुळे तिने रावणाला स्पष्ट नकार दिला. वेदवतीने नकार दिल्याने रावणाला तो भयंकर अपमान वाटला. त्याच्या पराक्रमाचा अहंकार आणि लंकापती असून नकार दिल्याने त्याचा तिळपापड झाला. शेवटी जबरदस्तीने रावणाने तिचा हात धरला. रावण अतिप्रसंग करीत आहे हे तिच्या लक्षात आले. तिने रावणाला तू माझ्या मार्गात येऊ नको असे सांगितले. याचा रावणावर तीळ मात्र परिणाम झाला नाही. शेवटी वेदवती रागाने एखाद्या निखाऱ्यासारखी लालबुंद झाली व ती रावणाला म्हणाली, मी पुढील जन्मी तुझी मुलगी म्हणून जन्म घेईन आणि तुझ्या मृत्यूचे कारण बनेन. एवढे बोलणं लालबुंद झालेली देववती क्षणार्धात भस्म झाली. कालांतराने मंदोदरी गर्भवती होते. रावणाला खूप आनंद होतो. नंतर मंदोदरी बाळंत होते आणि तिला कन्यारत्न झाल्याची बातमी रावणाला समजते. त्याच वेळेस आकाशवाणी होते, ही पुत्री तुझ्या मरणाचा कारण बनेल. रावणाला लगेच वेदवतीच्या शापाची आठवण होते.
रावण त्या कन्येला आपल्या दास्याकडून मंदोदरीच्या इच्छेविरुद्ध दूर जाऊन समुद्रात फेकून देतो. वरुण देवतेला समजते की ही कन्या साक्षात लक्ष्मी आहे. त्यामुळे समुद्र देवता पृथ्वी मातेला विनंती करतो की या कन्येला आपल्या कवेत सामावून घ्या. त्यानुसार पृथ्वी माता तिला आपल्या उदरात सामावून घेते. ती पृथ्वी माता म्हणजेच मिथिला नगरातील एक शेत असते. कालांतराने राजा सीरध्वज जनक एकदा दुष्काळ पडल्याने शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी पर्जन्य यज्ञ करतो. त्या यज्ञाची सांगता म्हणून राजाला स्वतः नांगर चालवावा लागतो. एक आश्चर्यकारक घटना घडते आणि राजाला शेत नांगरताना एक पेटी सापडते. त्या पेटीत एक कन्या असते. सीरध्वज जनक याने तिला दत्तक कन्या म्हणून वाढवले. ती शेतात सापडल्याने तिचे नाव सीता असे ठेवले. पूर्व तपस्येनुसार उपर झाल्यावर हिचा विवाह स्वयंवर पद्धतीने इक्ष्वाकू कुळातील सूर्यवंशी राजपुत्र प्रभू रामचंद्र यांच्याशी झाला. धन्यवाद. जय सीताराम.